महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
फुरसुंगी संकेत विहार येथे स्वयंभू फाउंडेशन अध्यक्ष, भाजपा हवेली उपाध्यक्ष संतोषभाऊ हरपळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वयंभू फाउंडेशन महिला आघाडीच्या छायाताई नरवाडे यांनी प्रथम एज्युकेशन फाउंडेशन मुंबई यांच्या सहकार्यातून संकेत विहार परिसरातील महिलांना ब्युटी पार्लर प्रशिक्षण देऊन महिला दिनाचं औचित्य साधून सर्व महिलांना प्रशिक्षण पूर्ण करून प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. महिलांनी स्वावलंबी स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी विविध उपक्रम छायाताई नरवाडे राबवत असतात. समाजकार्य करत असताना परिसरातील महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी तसंच महिलांचे विविध प्रश्न येणाऱ्या काळामध्ये संतोषभाऊ हरपळे यांच्या नेतृत्वात सोडवणार असल्याचं यावेळी छायाताई नरवाडे यांनी सांगितलंय. परिसरातील महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. यावेळी शालनताई शेटे, ममता तिवारी, शकुंतला जाधव, सारिका शिंदे, प्रियंका धुमाळ, सोनाबाई पवार, दीपाली भोरे, सुरेखा विस्पुते, स्मिता लोखंडे, सुजाता यादव, अर्चना नेमाडे, सारिका डोके, मीना नेमाडे, पायल तोडे, मनीषा जमदाडे, राणी पाटील, सुरेखाताई पांढरे, शरणम्मा शिरूरकर, सरोजिनी तुगावकर, संध्या पाटील, ललिता जगताप, दीपाली साळवे आदी महिला उपस्थित होत्या. फुरसुंगी प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.